veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
हॉट एक्सेल मध्ये बिघाड आल्याने हावडा अहमदाबाद बरस्ता स्टेशनवर उभी प्रवाशांना सहन करावा लागला त्रास. नागपूरकडे जाणाऱ्या हावडा अहमदाबाद एक्सप्रेसला दिनांक 3/1/22024 रोजी दुपारी 3:59 धामणगाव रेल्वे स्टेशनवर आली असता हॉट एक्सल मध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने रेल्वे ही धामणगाव स्टेशनवरच बराच तास उभी राहिली. सदर घटनेची माहिती रेल्वे दुर्घटना राहत पथकाला देण्यात आली असता वर्धा येथून दुरुस्ती पथक त्या ठिकाणी आले. गाडीच्या डब्याच्या हॉट एक्सेलला बिघाड झाल्याने डब्याला गाडीच्या वेगळे करण्यात आले. दुरुस्तीचे कामाला बराच वेळ झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. धामणगाव रेल्वे स्टेशनवर काही दिवसाआधी रेल्वे रुळाला भेग पडली होती. त्याचप्रमाणे एका महिलेने सुद्धा मालगाडी मधून उडी घेतली होती. अशा अनेक समस्या एकामागे एक होत असून रेल्वे स्टेशन ठिकाणी पुरेशी सुरक्षा यंत्रणा नसल्याने अडचणी निर्माण होत आहेत. RPF, GRP कर्मचाऱ्यांची कमी असल्याने कोणतीही घटना घडल्यास वर्धा किंवा बडनेरा येथील सुरक्षा कर्मचाऱ्यांची वाट पाहावी लागते. तेव्हा सुरक्षा यंत्रणांमध्ये वाढ व्हावी अशी यावेळी नागरिकात चर्चा आहे.